नमस्कार प्रेक्षकांनो, एक मस्त प्रोमो आलाय lagnanantar hoilach prem या मालिकेचा. चला तर बघूया. काव्या रूममध्ये अभ्यास करत असते तर तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि जोरातच म्हणतो, काय? काव्या अभ्यासात गुंग असते तर ती पार्थचा आवाज ऐकून दचकतेच. पार्थ म्हणतो, तुम्ही चक्क तुमच्या मैत्रिणीला गेस्ट रूममध्ये पाठवून मला इथं थांबायला सांगितलं. काव्या त्याच्याकडेच बघत बसते. पार्थ म्हणते, आता असं वाटते की आपल्या मैत्रीची गाडी संसाराच्या वाटेकडे चालली आहे. काव्या चिडूनच म्हणते, देशमुख मला अभ्यास करू दे प्लीज, आणि ती पुस्तक वाचायला लागते. तर पार्थ लगेचच म्हणतो गुड नाईट आणि तिला फ्लाइंग किस देतो. तर काव्या लगेचच तोंडासमोर हात धरून अडवते. पार्थ म्हणतो, अरे वा, अडवायची चांगली पद्धत आहे. तर हे असं बघून काव्याला लगेचच तिच्या आणि जीवाच्या आठवणी येऊ लागतात, कारण त्या दोघांमध्येही असंच झालेलं असतं. पार्थ लगेचच जसं तिच्या हातातून तो किस परत घेतो आणि खिशात टाकतो. तर जीवा पण असंच करायचा हे काव्याला आठवतं आणि ती विचारातच पडते. नंतर नंदिनी काव्याला म्हणते, उद्याचा पेपर तुला एकदम मस्त जाणार आहे. पार्थ म्हणतो, अनिशाच काय, तुमच्या क्लासमधल्या सगळ्यांना मागे सोडाल तुम्ही. नंदिनी म्हणते, फक्त अनिशा नाही हं, जीविकाला सुद्धा. पार्थ म्हणतो, जीविका कोण? काव्या हे ऐकून शॉकच होते आणि काहीच उत्तर देत नाही. आता जीविका कोण आहे हे सत्य सर्वांसमोर येईल का, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.